नमस्कार, मी गंगाधर कदम. Aapla Kinwat News मध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आपण पाहतात किनवट परिसरातील बातमी.
परभणी रेल्वे स्थानक परिसरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा आहे आणि पुतळ्यासमोर संविधानाची प्रतिकृती आहे. या प्रतिकृतीची नासधूस एका इसमाने केली तेव्हा त्या परिसरात आपले जे काही आंबेडकरवादी तरुण होते त्यांनी त्या इसमाला ताब्यात घेतलं व पोलिसांच्या ताब्यात दिलं. मित्रांनो, संविधानाचा अपमान म्हणजे सर्व देशाचा अपमान आहे. संविधानानुसार या हा आपला भारत देश चालत असतो. म्हणून आम्ही काय केलं, दुसऱ्या दिवशी परभणी बंदची हाक दिली आणि सांगितलं, तुम्ही फक्त एका जणाला अटक केलेला आहे, परंतु हा इसम एकटा नाही, त्याच्या मागे कोणीतरी कार्यकर्ते आहेत, कोणीतरी एक पक्षाचे म्हणा अजून कार्यकर्ते आहेत, त्यांना ताब्यात घ्या आणि हा काय कट होता हे उघड करा. याच्यासाठी आम्ही परभणीला मोर्चा काढला. परंतु दुर्दैवानं आमच्या मोर्चामध्ये काही विघ्न संतोषी लोक घुसले आणि त्यांनी मग काही दुकानावर, काही आपल्या मोटरसायकलीवर, जीपवर दगडफेक केली आणि नुकसान केलं. वास्तविक या नुकसानीचा आणि आमचा काही संबंध नाही. आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी आहोत, आम्ही लोकशाहीवादी लोक आहोत. आम्ही हिंसेवर कधीही विरोध म्हणजे कधीही विश्वास ठेवत नाही. त्यानंतर कलेक्टर ऑफिसमध्ये जे मीटिंग झाली त्या मीटिंगमध्ये आम्ही सांगितलं की जे काही गुन्हेगार असतील त्यांना ताब्यात घ्या, त्यांच्यावर काय कारवाई करायची ती करा, आम्ही आड येणार नाही. परंतु पोलिसांनी हे न करता दलित वस्त्या, बौद्ध वस्त्या टार्गेट केल्या आणि कोम्बिंग ऑपरेशन सुरू करून आमच्या बौद्ध वस्त्यामध्ये घुसून आमच्या महिलांना, आमच्या युवकांना, आमच्या छोट्या छोट्या मुलींना असं बेदमपणे मारहाण केली. ही घटना अत्यंत लाजीरवाणी घटना आहे. मित्रांनो, आम्ही सहनशील लोक आहोत. आमच्या सहनशीलतेचा अंत पाहू नका.
आम्ही मीटिंगमध्ये सांगितलं की तुम्हाला जे गुन्हेगार वाटतील त्यांच्यावर काय कारवाई करायची ते करा, परंतु पोलिसांनी आमच्या गुन्हेगार नसलेल्या कार्यकर्त्यावर गुन्हे दाखल केले आणि आमचा एक कार्यकर्ता जो की पुण्याचा होता, वटार समाजाचा कार्यकर्ता होता, फुले आंबेडकरी चळवळीमध्ये काम करणारा कार्यकर्ता होता, या कार्यकर्त्याने परभणीमध्ये एल एल बी साठी ऍडमिशन घेतलेलं होतं. त्याची परीक्षा होती एल एल बी ची, त्या परीक्षेसाठी तो परभणीला आलेला होता. तो परीक्षा देऊन चांगला वकील होणार होता, परंतु या कार्यकर्त्याला आमच्या निषेध मोर्चामध्ये सहभागी झालेल्यामुळे त्याला अटक करण्यात आली आणि पोलीस कोठडीमध्ये त्याला बेदम अशी मारहाण करण्यात आली. आमच्या आंबेडकरवादी वकिलांनी पोलिसांमध्ये आम्ही विनंती केली, आम्ही कोर्टात सुद्धा त्याच्या अटक म्हणजे त्याला सोडण्यासाठी आम्ही एक पीठ दाखल केली, परंतु न्यायालयाने सुद्धा आमचं ऐकलं नाही, त्याची जामीनवर सुटका केली नाही. आणि नंतर दुसऱ्या दिवशी सुद्धा त्याला पोलीस कोठडीमध्ये बेदम अशी अमानवी मारहाण करण्यात आली आणि त्याच्यातच त्याचा मृत्यू झाला. मित्रांनो, वडार समाजामध्ये शिकलेले अत्यंत कमी लोक आहेत आणि हा वडार समाजामधला एक चांगला कार्यकर्ता, आमच्या फुले आंबेडकरी चळवळीमध्ये असणारा हा कार्यकर्ता, भविष्यामध्ये चांगला वकील होणारा कार्यकर्ता या पोलिसांनी अत्याचार करून त्याचा जीव घेतलेला आहे. या घटनेचा आम्ही निषेध करतो. मित्रांनो, परभणीला जो अशोक घोरबांड नावाचा पोलीस अधिकारी आहे, याच्यापूर्वी तो जिथं जिथं होता तिथं तिथं त्यांनी बौद्ध समाजावर, दलित समाजावर अन्याय केलेला आहे. ही या घटनेची आम्ही नोंद घेतलेली आहे. या घोरबांडची त्वरित सस्पेंड झाला पाहिजे, त्याच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. आणि हे जर झालं नाही तर आम्ही गप्प बसणार नाही. आमची सहनशीलता संपलेली आहे. मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्राला माहित आहे, संपूर्ण देशाला माहित आहे भीमा कोरेगाव मध्ये काय झालं. आमचे फक्त पाचशे लोक होते, पाचशे महार होते, अडीच हजार पेशव्याच्या सैनिकाला आम्ही कापून काढलेला आहे. हा अडीच अठ्ठावीस हजार अठ्ठावीस हजार सैनिकाला आम्ही पंचवीसशे लोकांनी कापून काढलेला आहे. हा इतिहास आहे. आमच्या वाटेला जाऊ नका.
याच पेशव्याचे वंशज, याच पेशव्याचे वारसदार आज महाराष्ट्राच्या गादीवर बसलेले आहेत आणि गादीवर बसून तुम्ही जर आमच्या सोबत जर अन्याय अत्याचाराची भाषा करत असाल, आम्हाला जर खेटण्याची भाषा करत असाल तर आम्ही दुसरं भीमा कोरे केल्याशिवाय शांत राहणार नाही. आमच्या संयमाची तुम्ही प्रतीक्षा करू नका. तुम्हाला वाटत असेल की आमचे फक्त आम-, अकरा आमदार निवडून आले, आमचे फक्त एक मंत्री झाला, परंतु तुम्ही हे लक्षात घ्या, ज्या ज्या वेळेस महाराष्ट्रामध्ये अशा घटना घडतात त्यावेळी आम्ही पक्ष संघटना सर्व सोडून एकत्र होतो आणि आमच्या समाजावर जे अन्याय झाला त्याचा बदला गेल्या घेतल्याशिवाय राहणार नाही. आम्ही राज्यपालाला, आम्ही जे काही मंत्री आहेत त्यांना एक विनंती करतो की परभणीचे जे पोलीस अधिकारी आहे घोरबांड नावाचे, त्यांना बडतर्फ करा, आमची मागणी लक्षात घ्या आणि हे जर झालं नाही तर आम्ही यापुढे शांत राहणार नाही. संपूर्ण महाराष्ट्र पेटल्याशिवाय राहणार.